नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ज्याच्या ऑफिशियल वेबसाईटला आपण आलेला आहोत. आता बऱ्याचशा लोकांना पेमेंट बद्दल, मानधन बद्दल समस्या होती, तर ती आज समस्या दूर होणार आहे. कारण इथं तुम्हाला प्रत्येक टॅब तुम्हाला समजावून सांगितलं जाणार आहे आणि तुमचं मानधन कधी जमा होईल हे सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक बघा. बघा, इथं अटेंडन्सचा टॅब आहे, तिथं internal log in, attendance, stipend detail, employee information, certificate आणि डॉक्युमेंट असे सगळे टॅब तुम्हाला दिसत असेल. मी एका प्रशिक्षणार्थ्याचं हे लॉग इन केलेलं आहे. तिथं अटेंडन्स वर मी क्लिक केलं तर अटेंडन्स वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं दिसत असेल तीनशे चार दिवस वर्किंग केलेला आहे आणि प्रेझेंट दिवस तीनशे चार आहेत, अबसेंटी एक दिवस सुद्धा नाही. तर महिने तुम्हाला दिसत असेल ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, म्हणजे एकच महिना आहे ऑगस्ट महिना जो दिसत नाही. बाकीचे सगळे महिने या प्रशिक्षणार्थ्याचे ऑनलाईन हजेरी अहवाल दिसत आहेत. म्हणजे जवळजवळ याचा जो दहा महिने आहेत तर ते दहा महिने ऑनलाईन दिसत आहेत आणि त्यापैकी या प्रशिक्षणार्थ्याला एप्रिल आणि मे इतक्यापर्यंत त्याचं मानधन जमा झालेलं आहे आणि अजून तीन महिन्याचं मानधन जमा होण्याचं बाकी आहे. आणि आता हे जून आणि जुलै ऑनलाईन दिसत आहे, पण ऑनलाईन दिसत असले तरी म्हणजे तुमचे जर महिने ऑनलाईन दिसले म्हणजे तुमचं मानधन जमा झालं असं नाही. ऑनलाईन जरी दिसत असले तरीही तुमचं मानधन येण्यासाठी वेळ लागतो. तर अशा पद्धतीने तुमचे सर्व महिने जेवढ्या दिवस तुम्ही काम केलेलं आहे तेवढे महिने तुम्हाला ऑनलाईन दिसतात का ते चेक करा. जर तुमचा हजेरी अहवाल ऑनलाईनच दिसत नसेल तर तुम्हाला त्या महिन्याचं मानधन अजून येणार नाही. आता बघा, इथं स्टेपेंड डिटेल, इथं स्टेपेंड डिटेल वर तुम्हाला क्लिक केल्यावर तुमचं किती महिन्याचं मानधन इथं दिसत होतं, पण सध्या रनर रन टाइम एरर म्हणजे सर्व्हरचा तो प्रॉब्लेम असल्यामुळं इथं त्या टॅबचं सध्या काहीच दिसत नाही. तो टॅब सर्वांनाच तसं ऑप्शन येते, त्याच्यामुळे त्याची चिंता करू नका. इथं सर्टिफिकेट म्हणजे तुमचा जो कार्यकाळ आहे तो संपलेला आहे, तरी पण अजून सुद्धा इथं not completed इथं दाखवत आहे आणि सर्टिफिकेट अजून जनरेट झालेलं नाहीये. सर्टिफिकेट जनरेट झाल्यानंतर तुम्हाला इथं स्टेटस मध्ये कम्प्लीटेड दाखवेल आणि इथं तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड होईल आणि तुम्ही इथं सर्टिफिकेट तुमचं इथून डाउनलोड करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला महत्वाचं ज्यांचं माहिती जर इथं तुम्ही डॉक्युमेंट चेक करायचे आहे, तुमचे जे डॉक्युमेंट आहे Aadhaar card, domicile certificate, high education certificate, living certificate, S S C board certificate, तर याच्यापैकी मेंडेटरी डॉक्युमेंट कोणकोणते आहेत? आधार मेंडेटरी आहे, डोमेसाईल मेंडेटरी आहे, हाय एज्युकेशन मेंडेटरी आहे आणि S S C board certificate mandatory आहे. एवढे हे चार डॉक्युमेंट तुम्हाला अवश्य अपलोड करायचे आहेत आणि हे पीडीएफ स्वरूपात अपलोड करायचे. इथं जाऊन तुम्ही व्ह्यू मध्ये ते बघू शकता तुमचे कशा पद्धतीने दिसत आहेत, तर ते कसे दिसतात तुम्ही ते एकदम क्लिअर दिसतात का ते बघायचं आहे. तुम्हाला जर क्लिअर दिसत नसेल तर तुम्हाला परत एकदा अपलोड करणं आहे. जर तुमची प्रोफाईल अपडेट झालेली नसेल तर तुमचा काही इश्यू असेल तर इथं रिपोर्टचा टॅब आहे. रिपोर्टच्या टॅबवर जाऊन तुम्हाला इथं बघा एम्प्लॉय प्रोफाईल, टोटल इंटरनल, इथं बरेचसे टॅब आहेत. इथं जाऊन पण तुमचं बघा हे कोणासाठी आहेत, हा रिपोर्ट इथं बघा रिपोर्ट टॅब आहेत. तर हा रिपोर्ट टॅब सध्या ओपन होत नाही. रिपोर्ट टॅब जर बघितला इथं डॅशबोर्ड सगळा जॉब अप्लाय स्टेटस, हा जॉब इथं हे डॅशबोर्ड दिसतंय, पण तुम्हाला इथं माय प्रोफाईलवर यायचंय. माय प्रोफाईलवर आल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल दिसणार आहे. इथं जशी प्रोफाईल या प्रशिक्षणार्थ्याची इथं दिसतंय आणि वर लाल अक्षरात काय लिहिलेलं आहे बघा, your attendance is currently under approval, profile update are disable, please contact your employer or A C for any query. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्हाला कौशल्य विकास विभागाला भेट द्यावी लागणार आहे तुमच्या. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला अप्रुव्हल भेटलं नसेल, तुम्हाला डीसी वरून डिस्ट्रिक्ट लेवलला जर तुम्हाला अप्रुव्हल भेटलं नसेल तर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये इश्यू असल्यामुळे तुम्हाला अप्रुव्हल भेटलं नसेल, त्याच्यामुळं एकदा तुम्हाला अप्रुव्हल भेटले आहेत का ते चेक करायचं आहे तुम्हाला. इथं आपण डायरेक्ट डॉक्युमेंट सेक्शनला आलेलो आहोत. डॉक्युमेंट सेक्शनला आल्यानंतर तुम्ही बघा इथं हे जे डॉक्युमेंट आहेत आपण अपलोड केलेले आहेत तर ते तुम्हाला बघायचे आहेत, तुम्ही व्यवस्थित अपलोड केलेले आहेत का. Education for education and skill याच्यामध्ये तुम्हाला इथं तुमची प्रोफाईल अपडेट आहेत का, इथं खाली एस एम एस दिसतो तुम्हाला, तुमचा अप्रुव्हल झालेले आहेत का ते बघायचं आहे तुम्हाला. तर तुमची प्रोफाईल अप्रुव्हल जर झालेली असेल तर तुम्हाला नक्की तुमचं मानधन आहे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जरी तुम्हाला हजेरी अहवाल तुमचा ऑनलाईन दिसत असेल तरीही तुम्हाला ते हजेरी अहवाल ऑनलाईन दिसत असला तरी त्याला येण्यासाठी वेळ लागतो. त्याच्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन होईल पण त्याला थोडा वेळ लागणार आहे. बघा अजून तुमचे काही प्रश्न असेल, तुमच्या काही समस्या असेल तर नक्की याबद्दल कमेंट करा. धन्यवाद.